यातलं मुख्य कारण असं आहे की जो कायदा आहे जात प्रमाणपत्र देण्याचा, त्याच्यामध्ये एखादं बनावट प्रमाणपत्र कोणीतरी घेतलं तर ते घेणारा प्रत्यक्ष वस्तुस्थिती माहीत असताना पर्पजली जर एखाद्या अधिकाऱ्याने दिलं तर त्या अधिकाऱ्याला सुद्धा त्यामध्ये शिक्षेचं प्रावधान आहे. त्यामुळं जे सरळ आणि सोप्या पद्धतीने पूर्वी कुणबी प्रमाणपत्राचे जे काही हर्डल होते ते दुरुस्त झालेले असताना विनाकारण हा दोन सप्टेंबरच्या जी आरमध्ये समिती आणली जरी नसली तरी प्रचलित पद्धतीने प्रांत अधिकाऱ्याला एखाद्याला प्रमाणपत्र देताना पुरावे अपुरे असेल तर गृह चौकशी करण्याचा आजही अधिकार आहे, पूर्वी पण होता. अधिकाराप्रमाणे ते आजही करू शकतात, त्याला समितीची आवश्यकता नाही. तलाठी आणि सर्कलचा गृह चौकशीचा अहवाल मागवला की त्यांना ते देता येतं. या उलट मी सांगतोय की जर तशी समिती केली तर एका गावाला तालुक्याला जे कृषी अधिकारी आहेत ते कृषी अधिकाऱ्याची मर्यादा आहे, त्यामुळं एकाच्या अंडर जर वीस गाव आहेत आणि अर्ज पाच हजार आले तर ते कधी होणार ते. त्यामुळं जी सुटसुटीत पद्धत आहे त्याप्रमाणे जी प्रमाणपत्र पूर्वी मिळत होती तीच चालू ठेवायला पाहिजे. आणि जो काही विरोधकांचा आक्षेप आहे किंवा महसूल खात्यातल्या त्रुटी आहेत ह्या पहिल्यापासून आहे, म्हणजे त्यात काय विखे पाटलांचा दोष आहे असं मी म्हणणार नाही, परंतु जी आर काढून जी आता समिती नेमण्यामध्ये ते जी काही चाल ढकल रेव्हेन्यू डिपार्टमेंटची चाललेली आहे, तर यासाठी मंत्रिमंडळामध्ये जे काही अंतर्गत एकमेकांच्या विषयी दोन समाजातली जी उपसमिती आहे, आरक्षणाची उपसमिती साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे, आम्ही त्यांमध्ये जे काही अंतर्गत कलह वगैरे आहेत हे आता लोकांपर्यंत यायला लागलेत असं आता मला वाटायला लागलेलं आहे. त्यामुळं माझी बावनकुळे साहेबांना पण विनंती आहे की तुमच्याकडे महसूल खातं आहे, तुम्ही ते तातडीने जे आदेश तुमच्या खात्याशी ते या निमित्ताने ते काढा आणि त्याच्यामध्ये सुरळीतपणा आणा. आणि तिसरी गोष्ट काय करायला पाहिजे, जे ओबीसी नेते ज्या पद्धतीने मांडतायत तर खरंच जी काय आकडेवारी आहे प्रमाणपत्र किती आले हे एकदा महाराष्ट्रापुढे मांडा, म्हणजे मग लोकांना कळेल की सरसकट मराठा समाज हा आता ओबीसी मध्ये जात नाहीये.